आम्ही बातमी वाचतो. मुसळधार पावसाने वरोरा जलमय. वरोरा, तारीख 8, आमच्या बातमीदाराकडून. काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण वरोरा परिसर जलमय झाला. दुपारी 4च्या सुमारास पाऊस सुरू झाला. सुरुवातीला भुरभुर पाऊस होता. 5 वाजेपर्यंत पावसाचा जोर इतका वाढला की बसस्थानकाचा परिसर, चंद्रपूर रस्ता, शिक्षक वसाहत या सर्व भागात तुडुंब पाणी भरले. संपूर्ण जुलै महिना कोरडा गेल्यामुळे वरोरेकर पावसाची वाट पाहत होते. आज पाऊस येईल असा अंदाज नव्हता. त्यामुळे छत्र्या, रेनकोट, बारदाने घरीच ठेवून कामावर गेलेले लोक, शाळेत गेलेली मुले आपापल्या ठिकाणी अडकून पडली होती. सायंकाळी 6:30 वाजता पावसाचा जोर ओसरल्यावर लोक घरी परतू लागले. वरोरा तालुक्यात इतका पाऊस असताना शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते. उद्या दुपारपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. प्रश्न 1, उत्तरे लिहा. अ. बातमी कशाविषयीची आहे? उत्तर, बातमी मुसळधार पावसाविषयीची आहे. आ. बातमीचे शीर्षक काय आहे? उत्तर, बातमीचे शीर्षक मुसळधार पावसाने वरोरा जलमय असे आहे. ई. शीर्षकावरून तुम्हाला काय कळले? अशाच अर्थाचे दुसरे शीर्षक सांगा. उत्तर, शीर्षकावरून मुसळधार पाऊस पडला हे समजले. दुसरे शीर्षक पावसामुळे गावात तलाव तयार झाला असे आहे. वरोरा तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे हे बातमीतल्या कोणत्या वाक्यावरून समजते? उत्तर, वरोरा तालुका चंद्रपूर जिल्ह्यात आहे हे आपल्याला शेजारचा भद्रावती तालुका व चंद्रपूर जिल्ह्याचा इतर भाग कोरडाच राहिल्याचे समजते या वाक्यावरून समजले.
ही बातमी कोणत्या महिन्यातील आहे ते कसे ठरवले? उत्तर, ही बातमी ऑगस्ट महिन्यातील आहे हे आपण मागील जुलै महिना कोरडाच गेल्याचे वरोरीकर पावसाची वाट पाहत होते या वाक्यावरून ठरवले. वरील बातमीत जोडाक्षरे असणारे शब्द शोधा, लिहा. झालेल्या 4च्या वाजेपर्यंत बसस्थानकाचा चंद्रपूर रस्ता शिक्षक सर्व संपूर्ण गेल्यामुळे नव्हता छत्र्या आपापल्या ओसरल्यावर तालुक्यात भद्रावती जिल्ह्याचा राहिल्याचे उद्या दुपारपर्यंत संपूर्ण मध्यम पडण्याची शक्यता वर्तवली खात्याने इतके जोडशब्द आहेत.